Yugendra Pawar यांनी आजपासून मतदारांचा आभार दौऱ्याला सुरुवात केलेली आहे. Yugendra Pawar आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, आजपासून तुम्ही आभार दौरा सुरू केला?
आता काय आहे, लोकसभेला पण आपण असाच एक आभार दौरा केलेला आणि त्याच पद्धतीने आता पण आपण आभार दौरा आपण आता सुरू केलाय, आजपासूनच आपण सुरू केलाय. शेवटी आपण लोकांमध्ये गेलं पाहिजे. पवार साहेबांचं आम्हाला हे शिकवण असतं की जी लोक तुमच्या सोबत होती आणि नव्हती त्यांच्याकडे परत एकदा आपण गेलं पाहिजे. आपण मत मागायला तर जातोच, प्रचार दौरा आपण करतोच, पण आभार मानायला पण आपण गेलं पाहिजे. आणि जरी आपला पराभव झाला असेल तरी भरपूर लोकांनी, म्हणजे 80,000 लोकांनी आपल्याला साथ दिली हे पण विसरून चालणार नाही. आणि ती जे 80,000 लोक आहेत ते जे सत्तेत आहेत त्यांच्या विरोधात जाऊन हे तुम्हाला साथ देत आहेत आणि हे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि जे आपल्या सोबत नव्हते, काही कारणामुळं असेल, त्यांच्यावर दबाव आणला गेला असेल, भरपूर काही काही गोष्टी झाले, त्याच्यावर म्हणजे आता भाष्य मी करत नाही, पण परत एकदा लोकांमध्ये गेलं पाहिजे आणि त्यांचा विश्वास आपण परत एकदा कमवला पाहिजे. जे आपल्या सोबत होते आणि नव्हते त्यांना जाऊन फक्त आभार मानलं पाहिजे. त्याच्यामुळं हा आभार दौरा आपण खरं तर काढला.
यावेळीचे निकाल देखील संशयास्पद लागल्यात अशी चर्चा आहे. अनेक दिग्गजांना पराभवाचा सामना करावा लागला, याविषयी काय सांगाल?
नाही, खरं तर संशयाचं वातावरण आहेच, संभ्रम आहेच. जर फक्त मी एकटा असतो ना तर मग वेगळी गोष्ट आहे, कारण शेवटी आमच्या समोर एक मोठी ताकद होती. उपमुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री सत्तेत महाराष्ट्रामध्ये, केंद्रात एक मोठी ताकद होती, नाही असं नाही. पण माझ्यासोबत अनेक मोठे मोठे दिग्गज नेते त्यांच्या पारंपरिक मतदारसंघात ते तिथं मोठ्या मताने पडलेत, हरलेत. आणि त्याच्यामुळं कुठंतरी आता हे संशयाचं वातावरण आहे. फक्त मी नाही, जर बारामतीतच झालं असतं तर ठीक आहे, समजून घेतलं असतं, पण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या इतिहासात असा निकाल कधी कुठं लागला नव्हता. आणि विधानसभेच्या आधी असं वातावरण होतं की महाविकास आघाडी निवडून येणार आहे. लोकसभेला पण 31 आपल्याला तिथं खासदार मिळाले आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्यांना 8 खासदार मिळाले, 80% स्ट्राईक रेट होता, 9 मिळाले असते, सातारा आपली थोडक्यात गेली, त्यांना 10 आमदार फक्त मिळतात. हा विश्वास कुणाचाच बसत नाही.
अनेक पराभूत उमेदवारांनी पडताळणीसाठी अर्ज केले, तुम्ही पण अर्ज केलाय, काय सांगाल?
शेवटी सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय आहे, त्यांनी आम्हाला तो अधिकार दिलाय की 5% बूथवर आपण रिचेकिंग करू शकतो किंवा 5% EVMचं रिचेकिंग आपण करू शकतो. आणि त्याच्यामुळे फक्त मी नाही पण पुणे जिल्ह्यात साधारण 11 उमेदवारांनी तो अर्ज काल दिलाय, त्याच्यात आपण पण एक आहोत. कारण काही काही जी गावं आहेत तिथं गेल्यावर आपल्याला ते दिसत होतं की 100% ते गाव आपल्या सोबत असेल किंवा खूप चांगला प्रतिसाद आपल्याला तिथं मिळायचा, पण मग ते निकाल लागल्यावर ते आपल्याला दिसलं नाही. आणि जर हा अधिकार आपल्याला दिलाच असेल तर मग चेक करायला काय हरकत आहे.
काही दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतात, याविषयी कशी तयारी सुरू केली आहे?
एकतर आमचे सगळे कार्यकर्ते नवीन आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यापर्यंत आम्ही गेलं पाहिजे. सगळे निष्ठावंत आहेत, त्याच्यामुळं कार्यकर्ते हलणार नाहीत. जर हलायचे होते तर आधी विधानसभेलाच हलले असते. भरपूर त्यांना दबाव, आमिष, कॉन्ट्रॅक्ट, पैसे भरपूर त्यांना काय काय तिथं ऑफर केलेलं, तरी आमचे कार्यकर्ते हलले नाहीत. सत्याच्या बाजूने ते उभे राहिले, विचाराच्या सोबत ते उभे राहिले. मग त्या कार्यकर्त्यांना आता जाऊन ताकद देणे आणि जे काय आता निवडणुका येतील लवकरच, आता सगळे स्थानिक स्वराज्य सगळे संस्थांचे निवडणुका आता सुरू होतील, तिथं मग लोकांमध्ये जाणे, कार्यकर्त्यांना ताकद देणे, मग जे काही निवडणूक असेल ती ताकदीने आपल्याला तिथं लढावी लागेल, पवार साहेबांसाठी करावं लागेल आणि विचारांसाठी हे करावं लागेल, हीच भावना आमच्या सगळ्यांची आहे.
निकालानंतर काकांची आणि तुमची भेट झाली, त्यांचं अभिनंदन केलं का नाही तुम्ही?
त्यांचं खरं तर भेट झाली नाही, जर भेट झाली असती तर मी 100% त्यांचं अभिनंदन केलं असतं. आणि आता तुमच्या माध्यमातून पण मी त्यांचं अभिनंदन करतो आणि खूप खूप शुभेच्छा देतो.
नक्कीच. तर हे होते Yugendra Pawar. Mangesh Kachare, Saam TV news, Baramati.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.